महाराष्ट्र लोकांचे मत लोकांचा विश्वास आमची बातमी संत रविदास महाराज यांच्या सहा शेटच्या जयंतीनिमित्त शिडको एंटोकुनरी येथील मंदिरामध्ये आम्ही मोठ्या उत्साहाने या ठिकाणी जनजागृती रॅली या ठिकाणी मोटरसायकलची काढण्यात आलेली आहे या रॅलीचे पूजन आदरणीय आमच्या मुकुंदवाडी पोलीस स्टेशनचे पी आय श्री इंगोले साहेब व आय बवरे साहेब यांच्या शुभ हस्ते आरती करून या टू व्हीलर रॅलीचे ध्वज दाखवून रॅलीला सुरुवात केलेली आहे तसेच मंदिरात काय काय कार्यक्रम घेण्यात आले सगळ्या या मंदिरात आज आम्ही या ठिकाणी आता टू व्हीलर रॅलीचं निधन झाल्याच्यानंतर या ठिकाणी संत रविदास महाराजच्या प्रवचनचा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही नियोजन केलेला आहे आता प्रवचनला सुरुवात करतो आहे तसेच देशामधील अदमपूर या रेल्वे स्थानकाला संत रविदासांचं नाव देण्यात आलं त्याकडे तुम्ही कसं सांगता या ठिकाणी जे संत रविदासांचं महाराजांचं नाव जे दिलेलं आहे त्यांचं आम्ही स्वागत करतो की खरोखरच या ठिकाणी त्या रविदास महाराजांचं नाव जनजागृती त्या माध्यमातून होत आहे त्याचा आम्हाला आनंद आणि उत्साह यानिमित्तानं होत आहे आजच्या जयंतीच्या निमित्ताने समाज बांधवाला काय आवाहन करणार आज या जयंतीच्या माध्यमातून हे समाज बांधवांना आवाहन करणारा एक आपले संत रविदास महाराजांचे विचार त्या घरोघरी पर्यंत पोहोचायला पाहिजे हा त्याचा उद्देश आहे या माध्यमातून त्याचे जे विचार आहे ते मरा मुलापर्यंत येणाऱ्या युवा पिढीपर्यंत हे पोचायला पाहिजे हे त्याचं माध्यम आहे मी बंशीलाल कुचे जयंती महोत्सव समिती मार्गदर्शन जयंती उत्सव समितीच्या वतीने या मंदिरामध्ये आज सकाळपासून पक्षिमेचे पूजन केलं पी आय इंगोले साहेब आणि साहेब यांचे असते आणि त्यानंतर टू व्हीलर रॅलीचं उद्घाटन करण्यात आलं यांची दाखवसानी आणि त्यानंतर असा थोड्याच वेळात एक प्रवचन कार्यक्रम ठेवलेला आहे की जेणेकरून रविदास महाराजांचे विचार आपल्या समाजामध्ये लहान मुलांना सुद्धा कळायला पाहिजे की रविदास महाराज काय होते कोणते संत होते या जगामध्ये सगळ्या संत शिरोमणी रविदास महाराज हे सर्वात ज्येष्ठ म्हणजे शिरोमणी जी पदवी दिलेली आहे त्यांना ही सर्वात उच्च पदवी आहे असे संत श्रीपदी रविदास महाराज यांचे विचारे लहान मुलांना शिक्षण शिक्षणामध्ये सुद्धा पुस्तकामध्ये सुद्धा याचं अध्ययन अध्ययन केलेलं आहे तरी त्याचा अभ्यास करायला पाहिजे मुलांनी आणि त्यानंतर या जयंतिहोत्सव समितीच्या वतीने नंतर पण लंगरचा कार्यक्रम ठेवलेला आहे चार वाजता आणि त्यानंतर पाच ते दहा वाजेपर्यंत रथ मिरवणूक आख्या मुकुंदवाडीमध्ये काढ काढण्यात आणि त्यामध्ये सचिव द्याखावा संत मीराबाई करण्यात येणार आहे मगदा जयंतीच्या वतीन प्रवचनासाठी कोण प्रमुख उपस्थिती कोणाची राहणार आहे आपले महाराष्ट्राचे रमे रमेशजी पारे हे चारही गावामध्ये फिरतात ते आपले प्रवचनासाठी प्रचार मोसून आपण आमंत्रित केलं आहे आजच्या जयंती निमित्ताने तुम्ही काय शुभेच्छा देणार मी जयंतीच्या वतीने सर्व समाज बांधवांना ही शुभेच्छा देतो की सर्व समाज बांधवांनी एकत्र येऊन हा जयंती उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला आणि करायला पाहिजे या आख्या देशामध्ये आपल्या महाराष्ट्रातच नव्हे तर आख्या देशामध्ये हा जयंती उत्सव साजरा केला जातो त्याप्रमाणे आपण सर्व समाज बांधव एकत्र येऊन सनी हा जयंती उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करायला पाहिजे की मी शुभेच्छा दिसतो आहे आपलं नाव माझं नाव मोतीलाल कुचे जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष संत इथे शिरोमणी गुरु रविदास महाराज यांची सहाशे पूर्णांची जयंती आज मोठ्या दिवसात धामधूमीत सर्व भारतात नव्हे तर भारताच्या बाहेरसुद्धा बनवल्या जाते याचं थोडक्यात मनोगत असं व्यक्त करतो मी की संत शिरोमणी गुरु रविदास हे फक्त भारतापुरतेच नव्हे तर पूर्ण संपूर्ण देशात त्यांचं कार्य होतं त्यांचं कार्य एवढं विपुल होतं की ते त्याचा अभ्यास करण्याचा संशोधनाचा एक विषय आहे संत रविदास महाराजांच्या नावावर आता लोक पी एच डी करत आहेत त्याकडे कसं बघता तुम्ही संत गुरु रविदास महाराजांनी एकाच वाक्यामध्ये दे। देशाची राज्यघटना लिहिलेली आहे की ऐसा चाहू राजमय जहा मिले सबन को अन्न लोट बडे सब सम रविदास रय पण म्हणजे याचा अर्थ असा आहे की देशामध्ये दे, जगामध्ये मा दे, सर्व माणूस म्हणजे त्यांनी समतेचा समानतेचा व सर्व माणसांना स समानतेचा संदेश दिलेला आहे त्या दृष्टिकोनातून त्याच्यावरती सर्व अभ्यासक त्याच्यावरती पेंटी करत जयंतीच्या निमित्ताने आज काय आवाहन करणार समाज मी असे आवाहन करतो की सर्व घराघरामध्ये संत रविदासांची जयंती मनवल्या गेली पाहिजे कारण ते संत एवढे महान होते की त्यांनी आपल्यासाठी बरंच काही लिहून ठेवलेलं आहे त्याचं आपण अध्ययन केलं पाहिजे त्याचा अभ्यास केला पाहिजे म्हणून आप गरा गरा जे ज्या घराघरामध्ये त्याचे पुस्तकं वाचले गेले पाहिजे आणि प्रवचन सुद्धा ऐकलं ऐकलं गेलं पाहिजे असं मी आव्हान आपण मी इंजिनियर गजानन जोरेन जयंती समिती सचिव